एकोणतीस मार्च रोजी राजेंद्र कांबळे युवा प्रतिष्ठान आयोजित विशाल धम्म मेळावा आणि पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या जाहीर सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसारासाठी राजेंद्र कांबळे युवा मंचाच्या वतीने भव्य धम्म मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या धम्म मेळाव्यामध्ये हे तिसरे वर्ष असून ह्या मेळावा एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, फोस्टर शाळेच्या बाजूला, गारखेडा परिसर येथे आयोजित करण्यात आला होता. हा ऐतिहासिक मेळावा भदंत बोधिपालो महाथेरो, भदंत विशुद्धानंद महाबोधी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. यावेळी सामाजिक न्यायमंत्री तथा पालकमंत्री संजय शिरसाट, अपारंपरिक ऊर्जा मंत्री अतुल सावे, दिलीपराव उडान, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजेंद्र जंजाळ, माजी महापौर नंदकुमार घोडेले, माजी महापौर विकास जैन, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अशोक येरेकर, रावसाहेब खाडे, अण्णा दाभाडे, आशिष गायकवाड, डॉक्टर सुवर्णाताई कांबळे, आशाताई अशोक येरेकर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमामध्ये विविध विद्वानांचे व्याख्यान, बौद्ध धम्मावरील मार्गदर्शन आणि सामाजिक न्याय व बौद्ध तत्त्वज्ञानावरील चर्चा करण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धम्मक्रांती संदेशाचा प्रचार करून समाजात परिवर्तन घडवण्याचं ध्येय या मेळाव्यामागे होतं. यावेळी गरीब विद्यार्थ्यांना मोफत शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल अनुप्रास कोचिंग क्लासचे संचालक अजबराव मनवर यांचा पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर शिक्षण, खेळ आणि अन्य प्रकारांमध्ये नाविन्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा जाहीर सत्कार आयोजकांच्या वतीने प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. या धम्म मेळाव्यासाठी अशोक गायकवाड, तात्याराव ससाने, देविदास खरात, प्रधान राजहंस, डॉक्टर सिकंदर शेख, कमलेश दाभाडे, नितीन मोकळे, जयाताई पाईकराव, अनिता गायकवाड, यशोधरा घुगे यांच्यासह अनेक उपासक व उपासिकांनी परिश्रम घेतले. राजेंद्र कांबळे युवा प्रतिष्ठानच्या वतीने बुद्ध भीम जयंती महोत्सवानिमित्त प्रसिद्ध गायिका अस्मिता खरात, प्रसिद्ध गायिका निशा धोंगडे, गायिका पंचशिला भालेराव, गायक अजय देहाडे यांच्या बुद्ध भीमगीत प्रबोधन कार्यक्रम सुद्धा पार पडला. त्यांच्या बुद्ध भीम गीत व धम्म मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर धम्म मेळाव्याचे हे तिसरे वर्ष असून सदर धम्म मेळावा आणि बुद्ध भीम गीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन प्रसिद्ध उद्योजक तथा समाजसेवक राजेंद्र मुंजाजी कांबळे आणि उपासकांच्या वतीने करण्यात आलं होतं. धम्मप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून धम्म मेळाव्याचा लाभ घेतला. यावेळी पालकमंत्री संजय शिरसाट यांनी धम्म मेळाव्याला संबोधित करताना सदर धम्म महामेळाव्याचे आयोजन केल्याबद्दल राजू मुंजाजी कांबळे यांचं अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी सामाजिक कार्यात पुढाकार घेऊन धम्मप्रसाराचे काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या आशा अशोक येरेकर यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रसिद्ध गायिका निशा धोंगडे यांनी आयोजक राजू कांबळे यांच्यावरती गीत सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. तर इतर कलाकारांच्या बरोबरच शहर पोलीस दलातील पोलीस उपनिरीक्षक संजय बनकर यांनी देखील माता रमाई यांच्यावरील गीत सादर केलं.
जेवढं काही बोलाल ते कमीच बोललं असं आपल्याला वाटतं. एक त्या काळातले बाबासाहेब, ज्या काळामध्ये अस्पृश्यता होती, मुलांना शिकायलाच मिळत नव्हतं, पाणी प्यायला मिळत नव्हतं, अशा काळामध्ये बाबासाहेबांनी जे परिवर्तनाची लाट आणली त्याच्यामुळं आज जर पाहिलं तर समाजामधला प्रत्येक माणूस हा शिकून मोठा झालेला आहे आणि प्रत्येक जण अभिमानानं सांगतो की मी बाबासाहेबांमुळे आज माणूस झालेलो आहे. बाबासाहेब नसते तर मी आम्हाला माणसाचं जगणं सुद्धा मिळालं नसतं. हा अभिमान आहे. घटना नसती तर देश कसा चालला असता माहित नाही, परंतु घटना होती म्हणून हा संजय शिरसाट आमदार आहे. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा आमदार झाला. ते बाबासाहेबांच्या घटनेमुळे झालेलं हे लक्षात ठेवलं पाहिजे. हीच खरी आपली ओळख असली पाहिजे, ही आपली ओळख असली पाहिजे. माणूस मोठा झाला तर त्यांनी आपला ओळख विसरता कामा नये, कधीही ओळख विसरता विसरता कामा नये, कारण की त्यांच्यामुळं आज आपल्याला जेवायला मिळतंय. आज आपल्या गळ्यामध्ये सोन्याचे लाकीटं असतील, हातामध्ये अंगठ्या असतील, गाड्या असतील, हे बाबासाहेबांची कृपा आहे म्हणून आपण सर्वजण घेऊन मिरवतोय. आणि आज धम्म परिषद जे घेतलेली आहे, एक सांगतो, हा समाज अत्यंत खालीपासून आता वरपर्यंत आता वर यायला लागलेला आहे. त्यांनी बाबासाहेबांचं नाव घेतलं नाही, राजकारण केलं असं होऊ शकतं? म्हणून आपण सर्वजण त्यांच्यामुळे जे आपण आहोत तर त्यांचं नाव कुठं कमी होता कामा नये. हा समाज उद्या हा घेणारा नाही तर देणारा होत झाला पाहिजे, ही बाबासाहेबांची इच्छा होती आणि त्या पद्धतीने आपण जाऊया. आज भंतेजी या ठिकाणी तुम्ही धम्म परिषद घेतायत. मी बुद्धाचं फक्त एकच लक्षात ठेवतो, बुद्ध जेव्हा निघाले त्या टायमाला काही लोकांनी इतका मोठा असलेला राजा रस्त्याने जाता एकाने त्याला शिवी दिली गौतम बुद्धाला. बुद्धांनी फक्त त्याच्याकडे पाहिलं आणि पुढे गेले. बाजूला असलेल्या त्यांच्या बाकीच्या शिष्याने सांगितलं, हे काय, जाणाऱ्या माणसाने आपल्याला शिवी दिली, तुम्ही त्याला काही उत्तरच दिलं नाही. अरे शिवी त्याने दिली, मी त्याला जर प्रतिउत्तर दिलं असतं तर तो माझ्यामध्ये असलेला राग व्यक्त झाला असता. मी हसत गेलो, आता त्याला त्या शिवीचा पश्चाताप होईल एवढं मात्र निश्चित आहे. ही बुद्धाची शिकवण होती.
म्हणून शांती शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्ध. जगामध्ये कुठेही काही आग लागो, सगळेजण म्हणतात युद्ध नको, आम्हाला बुद्ध हवा. म्हणून आज खऱ्या अर्थानं राजेंद्रने जे हे कार्यक्रम ठेवलाय, सर्व समाजाला एकत्रित केलंय. या समाजाचे ऋण तुझ्या तू जे काही केले त्या ऋणामध्ये हक्का समाज राहील. परंतु एक लक्षात ठेव, या समाजामुळं या आज आपल्याला हे चांगले दिवस पाहायला आलेत. त्यांची सेवा कर. भविष्यामध्ये पुढे आणखीन जात असताना कधीही बाबासाहेबांची जी शिकवण आहे ती कधी विसरू नको. आपण सर्वजणांनी मला बोलवलं त्याबद्दल मी मना आभार मानतो.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात सांगायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.